जय शिवराय. पहिल्या भागात आम्ही नवी मुंबईहून निघून बांद्र्यावरून चंदीगडला जाणारी सुपरफास्ट ट्रेन पकडली आणि 26 तासांचा अखंड प्रवास करून चंदीगडला पोचलो. त्याच दिवशी संध्याकाळी चंदीगडच्या रॉक गार्डनला भेट दिली. या गार्डनमध्ये दगडांपासून साकारलेला अद्भुत निसर्ग पाहिला. संध्याकाळी सुकना लेकला भेट दिली आणि 2 दिवसाच्या प्रवासांचा थकवा घालवला. रात्री चांगल्या हॉटेलात जेवण केले आणि उद्यापासून होणाऱ्या आमच्या पुढील भटकंतीसाठी सज्ज झालो.
Ek unaad divas, ek unaad divas.
आजचा आमचा भटकंतीचा तिसरा दिवस. चंदीगडपासून shimla ते narkanda असा आमचा प्रवास होणार होता. चंदीगडवरून आम्ही निघालो आणि देवभूमीच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. चंदीगडला निरोप देऊन आम्ही shimlaसाठी निघालो. चंदीगड ते shimla हे अंतर साधारण 110 किलोमीटर आहे, तर narkanda हे 175 किलोमीटर. चंदीगडवरून आम्ही spitiसाठी पॅकेज बुक केले होते आणि आमच्या या प्रवासात आमचा गाईड कम ड्रायव्हर होता तो अछेर सिंग उर्फ प्रिन्स ठाकूर. तो आम्हाला या संपूर्ण प्रवासात त्याच्या ट्रॅव्हल विथ पहाडी अर्टिगा गाडीतून भटकंती करणार होता व त्याच्यासोबत आमचा हा प्रवास आणि आमचा हा कस्टमाइज प्लॅन ज्या व्यक्तीने बनवला ती मानसी आणि प्रज्ञा या सर्वांचा अनुभव मी या प्रवासात आपल्याला शेअर करणार आहे. चंदीगडच्या मैदानापासून हिमालयाच्या पहाडी विभागात आजूबाजूचा निसर्ग न्याहाळत आमचा प्रवास खूप मजेत सुरू झाला. चंदीगडपासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या कालका येथे आम्ही पोहोचलो. या कालकाचे वैशिष्ट्य येथील मिनी ट्रेनचा प्रवास, जो कालकापासून सुरू होऊन shimlaला संपतो. इसवी सन 1903मध्ये कालका ते shimla दरम्यान 96 किलोमीटर लांबीचा लोहमार्ग सुरू झाला. या लोहमार्गावर 806 पूल, 103 बोगदे आहेत.
मी आता आहे ते सिमला रोडला सोलन नावाचं गाव आहे, त्या सोलन व्हॅलीला आहे आणि खूप सुंदर व्हॅली आहे आणि बघण्यासारखी आहे. आणि shimlaला जाताना जर इथे एक दिवस आपण आराम केला तरी खूप छान वाटेल असं इथलं वातावरण आहे. चंदीगडला टेम्परेचर होतं ते जवळजवळ 45 ते 46 डिग्री होतं आणि इथे आल्यानंतर तो एक हवेतला गारवा जाणवतोय. आता कुठेतरी हिमालयाच्या पहाडीमध्ये आल्यासारखं वाटतंय.
कालकाच्या पुढे 45 किलोमीटर अंतरावर असलेले सोलन. चंदीगडपासून सोलन 70 किलोमीटर अंतरावर असून समुद्रसपाटीपासून 5000 फूट उंचीवर आहे. हवेत आत्ता गारवा जाणवू लागला होता आणि त्यामुळे प्रवासाला मजा येत होती. आत्ता आम्ही निघालो होतो तो shimlaच्या दिशेने.
आम्ही देवभूमी हिमालयातील shimla येथे पोहोचलो. shimla हे हिमाचल प्रदेशातील एक सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ असून ते हिमाचल प्रदेशाची राजधानी देखील आहे. त्यामुळे shimla हे नेहमीच गजबजलेले असते. समुद्रसपाटीपासून 7500 फूट उंचीवर असलेल्या shimlaचा शोध इंग्रजांनी इसवी सन 1819 साली लावला आणि 1864 साली त्यांनी श्यामला उर्फ shimla ही उन्हाळी राजधानी म्हणून घोषित केली. मॉल रोड, कालीबारी मंदिर, हनुमानाचे प्राचीन मंदिर असलेले जाखू मंदिर, न्यू गॉथिक क्राइस्ट चर्च अशी shimlaमधील पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. shimlaच्या ट्रॅफिकमधून मार्ग काढत आम्ही पुढे निघालो.
शिमलावरून narkandaला जाताना मध्ये कुफरी लागतो आणि कुफरीला जाण्याच्या अगोदर एक असा पॉईंट आहे जिथे आपल्याला देवदार वृक्षांच्या मध्ये असलेली एक व्हॅली पाहायला मिळते. उंच उंच देवदार वृक्षांनी सजलेली व्हॅली बघताना खूप छान वाटतं.
येथून 16 किलोमीटर अंतरावर असलेले कुफरी, समुद्रसपाटीपासून 8900 फुटावर असलेले कुफरी हे त्याच्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीसाठी प्रसिद्ध आहे. shimlaपेक्षा थंड वातावरण आणि शांत असलेले कुफरी हे shimlaनंतर पर्यटकांची पहिली पसंती आहे. कुफरीपासून 50 किलोमीटर अंतरावर असलेला narkandaसाठी होणारा प्रवास हा निसर्गाच्या सानिध्यातील प्रवास आहे. वाटेत आपल्याला सफरचंदाच्या बागा पाहायला मिळतात.
narkandaला जाताना एका अशा पॉईंटला थांबलं जिथे आपल्याला सफरचंदाच्या बागा पाहायला मिळतात. माझ्या मागे जे पांढरं हे बघताय ते सफरचंदाच्या बागा आहेत. आत्ता सफरचंद आलेले नाहीत, परंतु पावसापासून आणि बर्फापासून संरक्षण करण्यासाठी सफरचंदाच्या बागा इथे त्यांना आवरण केलं जातं असं. आणि हा संपूर्ण व्ह्यू व्हॅली व्ह्यू आहे पूर्णपणे. इन हसी वादियों में चाय का चुस्का.
अशाच एका व्हॅलीच्या काठावर असलेल्या एका ढाब्यावर मस्त चहा घेतला आणि narkandaच्या दिशेने निघालो.
नारकंडाला पोचलो तेव्हा संध्याकाळ होत आली होती. आमच्या होमस्टेमध्ये सामान ठेवून आम्ही narkanda भटकण्यासाठी निघालो. समुद्रसपाटीपासून 9000 फुटावर असलेले narkanda हे शिमल्यापासून 70 किलोमीटर अंतरावर आहे, पण शिमल्याच्या गजबजाटापासून दूर एक शांत ठिकाण आहे. अत्यंत छोटे असलेले हे शहर, पण या शहराचे सौंदर्य मनाला भुरळ पाडते. पर्यटकांच्या गजबजाटापासून दूर शांत नारकंडाचे वातावरण वर्षभर थंड आणि आल्हाददायी असते. हिवाळ्यात येथे बर्फ पडत असल्यामुळे येथे स्कीइंगची स्पर्धा भरवली जाते. खूप लिमिटेड सुविधा असलेले हे शहर, पण या शहरात पाहण्यासारखे आहे ते हातुमाता मंदिर आणि तनी जुबेर तलाव, जे आपण उद्या पाहणार आहोत. बाजारात फिरून येथील मोमोजचा आस्वाद घेतला आणि आमच्या होमस्टेला येऊन आजूबाजूचा प्रदेश पाहून घेतला. उंच देवदार वृक्षामधून भटकंती करून रात्री जेवून झोपी गेलो. दुसरा दिवस आणि आमच्या प्रवासाचा चौथा दिवस. आमच्या होमस्टेमधून हातूपीकच्या मागून सूर्यनारायणाने दर्शन दिले. सकाळचा नाश्ता केला आणि आम्ही सज्ज झालो ते आमच्या पुढील भटकंतीसाठी.
सुप्रभात मित्रांनो, आज मी आहे narkanda येथे. चंदीगडवरून shimla मार्गे narkanda आम्ही काल आलो. हे अंतर साधारण चंदीगडवरून 150 किलोमीटर एवढं होतं. चंदीगडचं तापमान हे 45 अंश डिग्री सेंटीग्रेड होतं, तर आजचं इथलं तापमान आहे हे 15 अंश डिग्री सेंटीग्रेड. खूप प्लेझंट क्लायमेटमध्ये आम्ही काल संध्याकाळी येथे आलो आणि येथे भटकंती केली.
आजचा आमचा होमस्टे एका व्हॅलीच्या किनाऱ्यावर होता. होमस्टेच्या आजूबाजूचा प्रदेश भटकताना उंच देवदार वृक्षांची सोबत होती, पण वेगवेगळी फुले, अंजीर व सफरचंदांच्या बागा आणि आजूबाजूचा निसर्ग मनाला एक तृप्त समाधान देत होते.
माझ्या मागे बघताय तो आहे आमचा होमस्टे. काल आम्ही येथे आलो होतो. काल संध्याकाळी येथे येऊन आम्ही रात्री वस्ती केली, आजूबाजूचा प्रदेश फिरलो. व्हॅलीच्या काठावर असलेले होमस्टे खूप खूप छान आहे आणि या होमस्टेचे मालकही खूप सौजन्यशील आहेत.
आमचा हा होमस्टे हातू व्हॅली होमस्टे हा नारकंड्यातील सर्वात जुना होमस्टे होता. व्हॅलीच्या काठावर असलेल्या या होमस्टेमधून समोरचा नजारा खूप सुंदर दिसत होता. या होमस्टेच्या मालकासोबत आम्ही त्यांच्या होमस्टेबद्दल आणि नारकंडाबद्दल खूप गप्पा मारल्या.
नमस्कार. आज मी जेथे थांबलो त्या हातू व्हॅली होमस्टेचे मालक श्री सुखदेव डोगराजी आज आपल्याबरोबर आहेत आणि ते आपल्याला narkanda आणि त्यांच्या या होमस्टेबद्दल सांगतील. तो सुखदेव जी, सबसे पहले आप आपके होमस्टे के बारे में बता दीजिए.
जी, ये narkanda के साथ 2 किलोमीटर की डिस्टेंस में हाटू वैली होम स्टे, जो कि हाँ एटलीस्ट इस एरिया का सबसे पुराना होम स्टे है हाटू valley home stay. I mean hotel तो पहले थे यहाँ पर, काफ़ी टूरिज्म के थे और प्राइवेट थे। होम स्टे इस एरिया का सबसे पुराना होम स्टे हमारा है। ये narkanda से 2 किलोमीटर की डिस्टेंस में, गांव का नाम टांगरी है और होम स्टे का नाम हाटू वैली होम स्टे। हाँ जी, तो इस होम स्टे को हम 15 साल से, मैं और मेरी वाइफ, वैसे नॉर्मली मेरी वाइफ गवर्नमेंट जॉब में थी, मेडिकल डिपार्टमेंट में, तो अब रिटायर होने के बाद में हमने ये खुद ये सेटअप शुरू किया है। रिटायर तो अभी 2 साल पहले हुई, लेकिन ये 15 साल से हम दोनों ही खुद इसको मैनेज कर रहे हैं। खुद ही खाना या जो कुछ भी है, मतलब सारा हमारा खुद का मैनेजमेंट।
तो आप हमें अभी narkanda के बारे में थोड़ा ब्रीफली बता दीजिए.
हाँ जी, ये shimla से 64 किलोमीटर की डिस्टेंस में है। तो narkanda फेमस बेसिकली बहुत पहले से tourist map, Indian tourist map में है। पहले तो जब हम छोटे होते थे तो फॉरेन टूरिस्ट ही मैक्सिमम देखने को मिलता था, लेकिन अभी पिछले 15-20 सालों से इंडियन टूरिस्ट बहुत ज़्यादा आने लगा, काफ़ी फ्लो है। narkanda जो है वो हमारे यहाँ एक हाटू पीक है, टेम्पल है, ये भी फेमस स्टेशन है यहाँ का और फेमस मतलब माता का मंदिर है।
जो इस होमस्टे से दिखता है.
हाँ, ये सामने जो होम स्टे से दिख रहा है। narkanda बेसिकली स्नो के लिए काफ़ी फेमस है, एनवायरनमेंट और पोल्यूशन फ्री और क्या नाम स्कीइंग का यहाँ पर ट्रेनिंग सेंटर है।
स्कीइंग एक्टिविटीज़ के लिए या.
हाँ जी, narkanda में ट्रेनिंग सेंटर है। हिमाचल में 2 ही ट्रेनिंग सेंटर है, एक मनाली और एक narkanda. तो यहाँ गवर्नमेंट के वो जो कोर्सेज है वो चलते हैं और ट्रेनिंग बच्चों को ट्रेनिंग दी जाती है। फ्री कोर्सेज होते हैं विंटर में। दिसंबर से अप्रैल, I mean अप्रैल तक 4-5 महीने स्नो से कवर्ड ही रहता है। हाँ जी, और टेम्परेचर एटलीस्ट -10-15 degree normally इतना जनवरी फरवरी, हाँ स्नो काफ़ी पड़ता है यहाँ पर स्नो के लिए।
स्नो भी बहुत रहेगी यहाँ पे. और बेस्ट सीज़न यहाँ पे आने का?
हाँ, अगर आपको समर में जो है हमारा चेरी, अब मई में चेरी सीजन स्टार्ट हो जाता है. फ्रूट के लिए ये जो एरिया है काफ़ी फेमस है. I mean cherry, apple, pears, different kind of apricot, ये सब यहाँ पर काफ़ी होते हैं जी. तो बेस्ट सीजन अगर आपने क्लाइमेट एंजॉय करना है तो मई जून सबसे बेस्ट है जी.
तो बहुत अच्छा लगा आपसे मिलके और फिर मिलेंगे.
Thank you so much sir. Okay, most welcome sir, any time.
अभी हम लोग यहाँ से आगे जा रहे हैं, फिर मिलेंगे.
हाँ जी, हाँ जी, ओके, thank you ji, thank you.
गप्पा झाल्या आणि आता आम्ही आमच्या पुढील प्रवासासाठी निघालो.